नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत दशांश अपूर्णांकाची बेरीज. तर या ठिकाणी मी दोन उदाहरणं घेतलेली आहेत पहा, आणि अशा दोन प्रकारेच या प्रश्न या दशांश अपूर्णांकामध्ये बेरीज विचारली जाते. एक म्हणजे दशांश चिन्हाच्या उजव्या साईडला काय असते, समान घरे असतात. आता दशांश चिन्हाला मी पॉईंट म्हणते, पॉईंट म्हणण्यास सोपं जाते पहा. तर काय असते, समान घरे सोडून पॉईंट दिलेला असतो, अशा प्रकारचं एक गणित असतं. तर दुसरा प्रकारे कशा असतात की असमान घरे असतात, पॉईंटच्या पुढे उजव्या बाजूला असमान घरे असतात किंवा डाव्या बाजूला पण असू शकतात, पण ही दशांश स्थळांची संख्या काय असते ते कमी जास्त दिली जाते. अशा दोन प्रकारे ही बेरीज विचारली जाते. तर आपण पहिलं गणित पाहूया. आता ही आडवीची मांडणी आहे ती आपण उभी करून घेऊ. तर उभी मांडणी करतेवेळी लक्षात ठेवायचं की पॉईंटच्या खालीच पॉईंट आला पाहिजे. तर इथं मी दशांश चिन्हाला पॉईंट म्हटलेला आहे, तर या पॉईंटच्या खालीच काय आला पाहिजे, पॉईंट आला पाहिजे. त्यानंतर करायची बेरीज, तीन दोन पाच, दशांश चिन्ह आहे तसं म्हणजे पॉईंट आहे तसा, एक अधिक एक दोन असे याचं उत्तर येईल. तर आता खरी गंमत कुठे आहे की दुसऱ्या प्रकारचं जे गणित आहे त्यामध्ये खूप जणांची चूक होत असते, तर ते आपण पाहूया. उभी मांडणी करून घेऊयात. पाच पॉईंट शून्य चार अधिक तीन पॉईंट एक एक एक. तरी पहा या ठिकाणी एक खाली घर आहे. तर आता अशा प्रकारच्या उदाहरणामध्ये काय करायचं, तर पॉईंटच्याच खाली पॉईंट आला पाहिजे त्याप्रमाणे मांडणी करून घ्यायचं आणि ह्या खाली घरात द्यायचा शून्य, खाली घरात द्यायचा शून्य आणि मग यांची बेरीज करायची. वजाबाकी करतेवेळी पण सेम प्रोसेस करायची. पहा, शून्य अधिक एक एक, चार अधिक एक पाच, शून्य अधिक एक एक, दशांश चिन्ह जिथं आहे म्हणजे पॉईंट तिथंच पॉईंट द्यायचा आणि पाच आणि तीन आठ असं ह्याचं उत्तर येणार आहे. तर लक्षात काय ठेवायचं की दशांश अपूर्णांकाची बेरीज किंवा वजाबाकी करताना दशांश चिन्हे एकाखाली एक आली पाहिजेत. दुसरं म्हणजे पहा की आपण जो इथं शून्य दिला त्याचं मी तुम्हाला एक्सप्लेनेशन करते. तर समजा मी एक इथं संख्या घेतली चौतीस पॉईंट बावन्न, तर या काय होतंय की आपण इकडे कितीही शून्य वाढवू शकतो आणि या साईडला पण कितीही शून्य आपण ठेवू शकतो. याचा अर्थ काय, तर दशांश चिन्हाच्या उजव्या बाजूला दिलेल्या संख्येच्या उजव्या बाजूला आपण कितीही शून्य दिले असता या संख्येची किंमत बदलत नाही. त्याचप्रमाणे डाव्या बाजूला दिलेल्या संख्याच्या संख्येच्या डाव्या बाजूला कितीही शून्य दिले तर या संख्येची किंमत बदलत नाही. त्यामुळे आपण इथं शून्य घेऊ शकतो. तर असं या खाली घरात शून्य घेऊन मग आपण बेरीज किंवा वजाबाकी करायची असते. आता आपण आणखी एक उदाहरणासहित पाहू. समजा चारशे दहा पॉईंट पाच अधिक आहेत दहा पॉईंट पाच. तर करायचं कसं, उभी मांडणी करून घ्या. चारशे दहा पॉईंट पाच आणि इथं आलं दहा पॉईंट पाच, कारण पॉईंटच्याच खाली पॉईंट आला पाहिजे. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे काय करायचं, डाव्या बाजूला शून्य वाढवला तरी या संख्येची किंमत बदलत नाही. पाच अधिक पाच झाले दहा, हातचा जो येतो तो पॉईंटच्या पुढच्या काय या संख्येत मिळवायचा. शून्य अधिक एक एक, एक अधिक एक दोन आणि चार आणि शून्य चार, पॉईंटच्या खाली पॉईंट म्हणजे चारशे एकवीस पॉईंट शून्य याचं उत्तर आलेलं आहे. म्हणजे चारशे एकवीसचं उत्तर येणार आहे. आता आपण वजाबाकीचे एक उदाहरण पाहू. तर इथं उदाहरण घेतलेलं आहे पहा. याची काय करून घेऊया आपण, उभी मांडणी करून घेऊयात. पॉईंटच्या खाली पॉईंट, त्यामुळे बारा पॉईंट एक दोन यांची काय करायची आहे वजा बाकी. तीनमधून दोन गेले एक राहिला, दोनमधून एक गेला एक राहिला, पॉईंटच्या खाली पॉईंट, तीनमधून दोन गेले एक राहिला आणि दोनमधून एक गेला एक राहिला. हेच येणार आहे उत्तर. पुढचं उदाहरण पहा. तर या ठिकाणी दशांश घरा स्थळांच्या संख्यांची घरे घरांची संख्या बघा कमी जास्त दिलेली आहे, म्हणून आपण इथं ठेवूया शून्य. आता तुम्हाला कशी वजाबाकी करता येते तशी तुम्ही करा. दोन पद्धतीने वजाबाकी करता येते. तर आपण कसं करूया, याचा होतो एक आणि इथं होतात दहा, तेव्हा पहा इथं होतो शून्य आणि इथं होतात दोन.
म्हणजे दहा होतात. तर पहा, दहातून नऊ गेले, एक राहिला. आता एकमधून जात नाहीत म्हणून इकडचा हातचा घेतला, इथं अकरा झाले, अकरातून तीन गेले, आठ राहिले. नंतर इथं हे दहा, इथं दहा झाले होते, दहातून दोन गेले, आठ राहिले. दोनमधून दोन गेला शून्य, दोनमधून एक गेला एक. त्याचं उत्तर कसं येणार आहे? दहा पॉईंट आठ आठ एक असं येणार आहे. दुसरी पद्धत म्हणजे पहा कशी करता येते, जी आम्हाला पहिल्यापासून शिकवण्यात आली होती ती. आता इथं लहान संख्या आहे, लहान संख्ये लहान संख्येतून मोठी संख्या जात नाही म्हणून हातचा घ्यायचा. इथं झाले दहा, दहातून नऊ गेले, राहिला एक, तो हातचा इथं द्यायचा आणि त्या ह्या खालच्या संख्येत मिळवायचा. तीन आणि एक चार. आता इथं दोनमधनं चार जात नाही म्हणून हातचा घेतला, बारातनं चार गेले, आठ राहिले, हातचा दिला. नंतर काय झालं, दोन आणि एक तीन झाले. मग एकमधनं तीन जात नाहीत म्हणून हातचा घेतला, अकरातनं तीन गेले, आठ राहिले, हातचा दिला. दोन अधिक एक तीन झाले, तीनमधून तीन गेले शून्य आणि दोनमधून एक गेला एक. अशा प्रकारे आमची वजाबाकी आम्हाला शिकवली गेली होती. आता ही एक नवीन पद्धत आहे. तर अशा प्रकारे आपण दोन्ही प्रकारे ही वजाबाकी करू शकतो. तर दशांश अपूर्णांकांची वजा बेरीज वजाबाकी करताना आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे की पॉईंटच्या खाली पॉईंट आला पाहिजे आणि जर घर खाली असेल तर त्या ठिकाणी आपण शून्य घेतला पाहिजे. व्हिडिओ आवडला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.